वैदिक उपासना आध्यात्मिक केंद्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय आहे कुंकुमार्चन. कुंकुमार्चन म्हणजे काय, पहिल्यांदा आपण हे बघूया. देवीचा जप किंवा देवीचा मंत्राचा जप करत, आपल्या कुलदेवीचा मंत्राचा जप करत देवीला कुंकू वाहणे याला म्हणतात कुंकुमार्चन. कुंकुमार्चन का करावं याचं शास्त्रामध्ये वचन असं आहे, कुंकुमम कामिका दिव्यम कामिन्याम कामसंभवा कुंकुमेनार्चितादेवम मतशांतीम प्रयच्छमे. कुंकू हे कामनेचं प्रतीक सांगितलंय. सो आपण जी इच्छा मनामध्ये दृढ संकल्प ठेवून आपण देवीला कुंकू अर्पण करतो त्या इच्छा लवकरात लवकर फलद्रूप होण्यासाठी देवीची कृपादृष्टी आपल्याला लाभते असं शास्त्राचं वचन आहे. कुंकुमार्चन कधी करावं आणि कसं करावं? ते कुंकुमार्चन करतानासाठी सगळ्यात महत्त्वाचे दिवस सांगितले, अष्टमी, नवमी, त्याचप्रमाणे पौर्णिमा आणि अमावस्या हे दिवस सगळ्यात शुभ सांगितले. त्याचप्रमाणे नवरात्रीचे नऊ नऊ दिवस प्रतिपदेपासून दसऱ्यापर्यंत प्रत्येक दिवशी आपण देवीला कुंकुमार्चन करू शकतो. कुंकुमार्चन करण्याची विशिष्ट पद्धत आपण आज बघणार आहोत. कुंकुमार्चन करताना मध्यमा, अनामिका आणि अंगुष्ठ अशा तीन बोटांचा अवलंब करून, ज्याला आपण मृगमुद्रा म्हणतो, या मृगमुद्रेचा अवलंब करून देवीला कुंकू व्हायचं असतं. कुंकू वाहताना देवीला चरणापासनं शिरापर्यंत म्हणजे डोक्यापर्यंत कुंकू आपण वाहू शकतो किंवा जसं स्नान घालतो तसं देवीच्या डोक्यापासनं पायापर्यंत आपण देवीला कुंकू अर्चन करू शकतो. कुंकुम अर्चन करताना मनामध्ये आपण देवीचा मंत्र जप करत असतानाच आपले भविष्याविषयीचे जे शुभ विचार असतील, जे शुभ संकल्प असतील, आपल्या ज्या इच्छा असतील त्या इच्छा मनामध्ये संकल्पित करत देवीला आपण हे कुंकू व्हायचं आहे. कुंकू वाहिल्यानंतर देवीला सगळ्यात महत्त्वाचं जे अर्पण केलेलं कुंकू असतं हे दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस कुंकू अर्पण करणार आहोत त्यावेळेस पहिलं वाहिलेलं कुंकू, अर्पण केलेलं कुंकू हे काढून घ्यावं आणि त्या कुंकवाचा आपल्याला मस्तकी टिळा प्रत्येकाने घरातल्या कुटुंबातल्या सर्वांनी सदस्यांनी लावला तर शुभदायक ठरतो. कुंकवाचा टिळा लावताना शक्यतो भ्रुवरमध्ये म्हणजे कपाळाच्या मधोमध दोन्ही भुवयाच्या मधो हा कुंकवाचा टिळा लावावा. यातून निश्चितच आपल्या कामना परिपूर्णासाठी लाभ होईल. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त आपल्या सहकाऱ्यांना, आपल्या मित्र नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना जास्तीत जास्त या कुंकुमार्चनेची माहिती होईल आणि त्यांच्या शंकाचं समाधान होईल. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा. नमस्कार.